नमस्कार, म्हणजे आपल्यासोबत एक बाल कलाकार पाहू शकता, स्त्री रूप फुल नटलेलं आहे आणि स्त्रीरूप सादर करणार आहे. बाळा, तुझं संपूर्ण नाव?
कौस्तुभ सचिन झिमन.
कौस्तुभ सचिन झिमन.
हां.
ओके. ह्या आधी तू नमनकलेमध्ये किंवा कुठे कॉम्पिटिशनला असं कुठे भाग घेतलायस?
हो.
काय केलं होतंस प्रथमच?
क स्कूलच्या कॉम्पिटिशनमध्ये घेतलं आहे. आता हे मी रोजच असं म्हणजे नवतरुण नमन मंडळ, अजून नवलाई नवलाई म हां हां.
नमन मंडळमध्ये टाळ वाजवत होतास, बरोबर? परवाच मी आलो होतो, तो तूच आहेस का तो?
हां.
ओके ओके, खूप छान. पाहू शकता म्हणजे हा जो मुलगा आहे कौस्तुभ सचिन झिमन, बरोबर?
हां.
प्रत्येक नमनामध्ये मी पाहिलं यांना आणि आज आपल्या शिवभक्त कोकण लोकनाट्य नमन मंडळामध्ये आज एक छोट्या मावशीची भूमिका साकार साकारली, बरोबर? काय वाटतं तुला या नमनामध्ये सादरीकरण करून?
चांगलं. मी निलेश किंजलकर यांना खूप खूप धन्यवाद मला या शिवभक्त कोकण कलामंचमध्ये घ्यायला.
खूप छान आणि खूप खूप शुभेच्छा. खूप चांगलं काम केलंस तू. आपला व्हिडिओ तर आहे त्याच्यामध्ये, पण मला खूप छान वाटतं की एवढी आता कितवीला आहेस तू?
कि तिसरीला आहे.
इयत्ता तिसरीला आहेस. ओके. गाव कोणतं तुझं?
गाव मलदेवाडी कलमस्ते संगमेश्वर.
कलवस संगमेश्वर. ओके. आणि मुंबईत कुठे राहतोस तू आता इकडे?
नालासोपारा.
नाला सोपारा. ओके, खूप छान. काय सांगशील, जी एखादा डायलॉग सांगशील जो आता तू रंगमंचावरती सादर केला होतास?
म्हणतात पोर आहेस लाज नाही, मी म्हणतो हीच माझी शान आहे. नमन कलेतली मावशी बनतो, लोककलेची हीच ओळख आहे.
ओके, खूप सामाजिक संदेश देण्याचं काम केलं आहेस तू. पा तुला अजून एक प्रश्न की तू आता जे स्त्रीरूप सादर करत आहेस, बरोबर? साडी लावलेस आणि खूप सुंदर असा सादरीकरण आहे तुझं, तर ह्याबद्दल काय सांगाल सांगशील की या लहान लहान मुलांनी जी कोकणची लोककला आहे ती पुढेच कशी चालवायला हवी वगैरे, काय तुला काय आयडियाज आहे त्याच्याबद्दल?
या सगळ्या दुनियेत म्हणजे हेच कला पाहिजे सगळ्या मुलांना, स्कूलच्या वगैरे ट्युशनच्या, अजून या नमनात काम करायला हवं, मग ही लोककला पुढं पुढं, कोकणची संस्कृती पुढं पुढं जाईल.
ओके, तू शिकतोयस, बरोबर? आता इथं तिसरीत आहेस आणि तू ते करून सुद्धा नमन कलेमध्ये तू भाग घेत आहेस, जसं शाळेत कॉम्पिटिशन असतात, ॲन्युअल फंक्शन्स वगैरे, बरोबर?
हां हां हां
त्याच पद्धतीने तर तुला काय वाटतं, आता तू एक साडी घालून उभा आहेस, तू मुलगा आहेस, पण तुझं जे रूप आहे अत्यंत एका मुलीसारखं वाटतंय, ते तुझं नटणं वगैरे आहे, तुझं सा मेकअप आहे, तर ते तुला करायला आवडलं की कसं काय?
हां हां हां. मला आवडलं, फक्त ते मामी माझी रोज करते हे सगळं माझं मामीनेच केलं आहे, म्हणून मी मामीला खूप खूप धन्यवाद करतो.
ओके. ओके, खूप छान. आणि असेच कलाकार कोकणाच्या लाल मातीतून घडायला हवेत आणि एक सुंदर असं उदाहरण आहे आणि खूप छान दिसतोय. पुन्हा एकदा तुला आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.